नमस्कार, SMR न्यूजच्या हेडलाईनमधून महत्त्वाची बातमी. अमरावतीत महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024 रद्द करण्याची मागणी करत आंदोलनाचे आयोजन करण्यात आले. हे आंदोलन जनसुरक्षा विधेयक विरोधी संघर्ष समितीच्या वतीने पार पडले. समितीच्या म्हणण्यानुसार हे विधेयक घटनाविरोधी असून नागरिकांच्या मूलभूत हक्कांवर गदा आणणारे आहे. लोकशाहीच्या तत्वांना तिलांजली देणारे असे विधेयक तात्काळ रद्द करण्यात यावे, अशी आंदोलकाची ठाम भूमिका होती. विशेष म्हणजे हे विधेयक विधिमंडळात पाचवी बहुमताच्या जोरावर मंजूर झाले असले तरीही ते नागरिकांच्या हिताविरोधी असल्याचा आरोप समितीकडून करण्यात आला. आंदोलनादरम्यान नागरिकांनी घोषणाबाजी करत सरकारविरोधात रोष व्यक्त केला आणि विधेयक मागे घेण्याची जोरदार मागणी केली. अधिक अपडेटसाठी SMR न्यूजशी जोडलेले राहा. धन्यवाद.